आज आपण रेडीमेड ब्लाउजेस कव्हर करण्यासाठी आलेलो आहोत. यामध्ये stretchable blouse, padded blouse, non padded blouse सर्व व्हरायटी कव्हर करणार आहोत. इथं यायचं कसं, तुम्हाला यायचं आहे रविवार पेठ बोहरी अळीमध्ये आणि ते सुद्धा आपल्या सोनामारुती चौकापासून रविवार पेठेकडे जो पूर्ण सरळ लेन आहे त्या लेनने तुम्हाला आत यायचं आहे आणि उजव्या हाताला आपल्याला बघा या बिल्डिंगमध्ये पार्किंगमध्ये आपलं शॉप आहे. लोकेशन मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ज्यामुळे तुम्ही इथपर्यंत येऊ शकता.
नमस्कार, Arti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. सुंदर व्हरायटी कव्हर करण्यासाठी आणि तुम्हाला नवीन बिझनेस चालू करायचा असेल तर अगदी योग्य ठिकाणी तुम्ही आज आलेला आहात. आणि हा व्हिडिओ घरगुती बिझनेस करणारे आणि ज्यांचे शॉप आहेत त्यांच्यासाठी असणार आहे. कमीत कमी तुम्हाला चार ते पाच हजारापासून इन्व्हेस्टमेंट करायची आहे. यामध्ये आपण रेडीमेड ब्लाऊज, ब्लाऊज पीस, परकर, शेपर आणि स्टोल ही सर्व व्हरायटी कव्हर करणार आहोत. पण रेडीमेड ब्लाऊज मध्ये आपण पन्नास रुपयापासून व्हरायटी कव्हर करणार आहोत. स्टोल आपण नव्वद रुपयापासून कव्हर करणार आहोत. परंतु एकच मागणं आहे आपल्या फॅमिलीकडे, तुम्हाला फक्त बिझनेससाठी आपल्या ह्या शॉपला एन्क्वायरी करायची आहे. हे रेट फक्त wholesale रेट आहेत. यासोबतच तुम्हाला जर रिटेल खरेदी करायची असेल तर तुम्ही म्हणताल ताई मग आम्ही कुठं जायचं, तर आपलं मनीष मार्केटमध्ये केशर मॅचिंग्स म्हणून कॉर्नरला शॉप आहे, त्या शॉपमध्ये तुम्ही रिटेल खरेदी करू शकता. अगदी तुमच्या साडीला मॅचिंग असे ब्लाऊज तुम्हाला रेडीमेडमध्ये उपलब्ध राहणार आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. सुंदर व्हरायटी कव्हर करा आणि ओळखीच्या लोकांना लवकरात लवकर व्हिडिओ शेअर करा. आपल्या चॅनलवर खूप रेग्युलर असे आपले फॅमिली मेंबर्स आहेत, पण खूप जणांनी आपला चॅनल सबस्क्राईब केला नाहीये, त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं हे पूर्णपणे फ्री असतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझा जो शॉपिंग रिलेटेड व्हिडिओ येईल सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचणार. अगोदरच सबस्क्राईब केला असेल तर लगेच तुम्हाला व्हिडिओच्या खाली जे लाईक बटन आहे ते दाबायचं आहे. व्हिडिओला सुरुवात करूया.
सुरुवात पन्नास रुपयापासून आहे आपल्याकडे. हे बघ, हो, हे बघ, पन्नास रुपयाला आहे.
इतकं स्वस्त कापड सुद्धा पन्नास रुपयाला येत नाही आपल्याला
हां, कापड पण चांगले आहे. आणि ह्याचे ह्याचे अजून पुढचे रेंज म्हणजे नव्वद, शंभर, एकशे दहा, एकशे वीस, दीडशे, दोनशे सगळेच रेंज मिळेल.
शिवलेला ब्लाऊज. ओके,
हां, डिझाईन पाहिजेत मी दाखवून देतो. हे बघा.
आता यामध्ये बघा तुम्हाला इथे नेट लावलेली आहे आणि बॅकला सुद्धा नेट आहे.
हम्म.
इथे याला आपल्याला फुग्याच्या बाह्या दिलेल्या आहेत छान अशा.
हो
आणि हे बघा एकदम सुरेख ब्लाऊज आहे. स्टार्टिंग पन्नास पासून आहे.
हो,
रेट मी पुढचे सांगत नाहीये, रेट हळूहळू बदलत जाणार आहे. नक्कीच तुम्हाला बाहेरच्या शॉपपेक्षा स्वस्त आणि मस्त अशी व्हरायटी इथं कव्हर करता येणार आहे. सायझेस कोणते कोणते असणार आहे स्ट्रेचेबल मध्ये?
L X L double X L.
Double XL सुद्धा येतो.
हो, डबल एक्सेल पण आहे.
एकदम सुंदर बघा, डबल एक्सेल मध्ये सुद्धा स्ट्रेचेबल ब्लाऊज आहेत.
हम्म. हे बघा, असे नवीन डिझाईन येत राहतात, म्हणजे दर दोन चार दिवसांनी डिझाईन येतात आणि फुल स्ट्रेचेबल आणि कापड पण चांगले.
बघा किती स्ट्रेच.
अजून असे म्हणजे डिझाईन आहे, त्याचे कलर पण असतात सगळ्यात आणि साईज पण आहे.
ओके, म्हणजे आपण जेवढे डिझाईन्स दाखवले त्याच्यामध्ये आपल्याकडे भरपूर कलर अवेलेबल आहेत.
हे बघा असं. हो हो, कलर पण आहे, साईज पण आहे, सगळी डिझाईन आहे.
हे बघा, हे पण नेट मध्ये येतं बघा अशा प्रकारे.
हम्म.
आणि हे झाले लोकलचे. आता ब्रँडचे पण तुम्हाला दाखवून देतो.
ओके
हे आपल्याकडे एजन्सी आहे ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये.
ओके अच्छा.
हां, आणि
आणि हे खरंच क्वालिटी एकदम बेस्ट आहे. याची काय स्टार्टिंग प्राइस असणार सर?
क्वालिटी चांगली, एकशे ऐंशी रुपयापासून आहे.
एकशे ऐंशी.
हो, ह्याच्यात बघा, हे डोबी म्हणून येतात, एकशे ऐंशी रुपयाला आहेत.
आणि सर्वांना प्रिन्स कट आहे पुढं, त्यामुळं चेस्टच्या इथं एकदम फिटिंगला व्यवस्थित येणार.
हो, ह्याच्यात हाफ स्लीव्ह पण येतो आणि एल्बो पण येतो आणि याची फुल गॅरंटी कलरची वगैरे फुल एकदम.
ओके. अच्छा. ओके.
आणि ह्याच्यात म्हणजे कलर येतात वीस.
वीस कलर येतात.
हो, L X L double X L. आणि त्याच्यानंतर ब म्हणजे हेवी पण आहे ह्याच्यात. हे बघा डिझाईन येतात.
ओके. ह्याचं फिटिंग बघा तुम्ही, इथं डबल पट्टी यूज केलेली आहे.
हो, फिटिंग खूप चांगलं आहे आणि ह्याचा म्हणजे स्ट्रेस पण फुल असतात.
अरे बापरे, केवढं स्ट्रेच झाले ते.
हो, आणि ही एल साईज आहे.
अच्छा.
ह्याची क्वालिटी खूप छान आहे, मस्त.
आणि ज्यांना असं वर सरकतो वगैरे ब्लाऊज ना, तो या क्वालिटीमध्ये होणार नाही.
हां हां, नाही, फिटिंग खूप चांगलं बसतं. ते बघा फॅन्सीमध्ये.
सुरेख आहे ब्लाऊज आणि सर्व कलर अवेलेबल राहणार आहेत, त्यामुळे तुम्ही बिनधास्त या शॉपवर.
हो, कलर ऑर्गन्झा स्लीव्ज
खूप छान.
असे एम्ब्रॉयडरी केलेलं पण मिळेल.
वा
स्ट्रेचेबलमध्ये एम्ब्रॉयडरी,
वा.
Net sleeve.
Net sleeves
हे बघा, आता हे नवीन आले एम्ब्रॉयडरीमध्ये आणि मागे पण एम्ब्रॉयडरी आहे, कलर कॉम्बिनेशन
कलर सिल्वर मध्ये,
प्रिंटेडमध्ये.
प्रिंटेड मध्ये. वा.
त्याचाच हा एक प्रिंट दाखवलेला, पण ह्याचंच प्रिंट असतात वेगवेगळे. हे बघा, असे असे प्रिंट असतात त्याच्यात अजून.
अच्छा. आणि आपल्याला बंडल टू बंडल घ्यावा लागणार ना, बंडल तोडून नाही मिळणार?
हो हो, L X L double X L नाही.
हा. एका बंडल मध्ये एकच साईज असते का मिक्स साईज असतात?
नाही, एकच साईज असतात.
एकच साईज असते.
हो, त्याचे कलर असतात.
ओके. अच्छा.
हे बघा.
हे बघा, वेल्वेट मध्ये आहे हे. आता नवीन आलेले ही डिझाईन मी तुम्हाला दाखवते. या आठवड्यात आलेली नवीन डिझाईन आपण कव्हर करतोय. आपले कसं
याच्यात टोटली पाचशे प्लस डिझाईन आहे.
पाचशे प्लस डिझाईन आहेत.
हो, याचे अद्वीमध्ये लॉंग स्लीव्हचे वगैरे.
लॉंग स्लीव्ह पण आहेत का आपल्याकडे?
हां.
हे बघा, स्ट्रेचेबल मध्ये लॉंग स्लीव्ह तुम्ही कधी पाहिल्या नसतील, त्या आपल्या इथे आहेत. एकदम सुरेख आहे, मटेरियल पण एकदम जाड आहे.
आणि ह्याच्यात पण हे बघा, एवढं कलर असतात, सगळे रनिंग कलर आणि साईज.
खूपच सुरेख, खूपच सुरेख.
आणि अजून डिझाईन असतात त्याच्यात.
कोणत्याही साडीवर जातील असे ब्लाऊज आहेत, म्हणजे शॉपमध्ये पडून राहणार नाहीत, हे खपून जाणार माल तुमचा लगेच लगेच.
हो.
बिझनेससाठी एकदम उत्तम जागा आहे इथे येण्यासाठी. जास्त खर्च आणि वेळ घालवायची पण गरज नाही. तर दादा आल्यानंतर तुम्हाला बरोबर सिलेक्टिव्ह पीस तुमच्या इथल्या रेंज प्रमाणे दादा काढून देतील. हे बघा, तुम्हाला मागच्या बाजूला हे फक्त सॅम्पल पीस आहे. आपल्या गोडाऊन मध्ये बाकी व्हरायटी आपण कव्हर केलेली आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला ते कलर कसे असतात, डिझाईन कोणती आहे हे समजण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. बाकी व्हरायटी तुम्हाला अजून जास्त क्वांटिटी हवी असेल तर गोडाऊन मध्ये आपल्याला अवेलेबल आहे. एका वेळेस आपल्याला जास्तीत जास्त किती ब्लाऊज देऊ शकतो दादा, जर कोण खरेदीला आलं तर?
आणि नाही, जे घरगुती असेल तर एक चार पाच हजाराचं पण देतो आपण, असं काही नाही.
चार पाच हजारापासून बिझनेसला सुरुवात आहे.
हो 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 सर्वात
अच्छा, म्हणजे छोटासा बिझनेस जरी सुरू करायचा असेल तर तुम्ही इथे इन्व्हेस्टमेंट करू शकता आणि रेंज प्रमाणे दादा तुम्हाला काढून देतील इथे.
छोटा बिझनेस. हो. हम्म.
आता हे आपले
त्याच्यात ब्रोकेटमध्ये आपल्याकडे नव्वद रुपयापासून आहे.
ब्रोकेटमध्ये नव्वद रुपयापासून.
हो, हे बघ.
हे बघा गोल्डन मध्ये, आणि यामध्ये डिझाईन्स भरपूर आहे, म्हणजे यामध्ये ओके.
हम्म. डिझाईन येतात आणि फ्रंट हुक आहे. नव्वद रुपये.
हा, कोणाला बॅक हुक नको असतं, ज्यादा करून बॅक हुक मिळतं आणि एवढा स्वस्त मध्ये आपल्याला फ्रंट ओपन मध्ये आहे विथ आपल्याला याला कप्स आहेत.
हो, फ्रंट पण मिळेल. हम्म. हो. हे बघा, आता हे नवीन चालतात खूप. ह्याच्यात बावीस कलर येतात.
किती छान आहे. आणि
हां, आणि दोनशे रुपये.
आणि यामध्ये डार्क आणि लाईट दोन्ही कलर आहेत.
लाईट सगळे कलर. हो, हे ऑर्गंजामध्ये.
आता तुम्ही म्हणताल याचे रेट दीदी तुम्ही का नाही सांगितले, प्रत्येकाचे रेट वेगळे आहेत आणि ते प्रत्येक वेळेस स्क्रीनवर सांगणं काही शक्य नाही आहेत, कारण की हे wholesale भाव आहेत.
हे बघ.
नक्कीच तुमचा फायदा होणार आहे तुम्ही इथं आल्यानंतर. आपल्या इथं सर कुठून कुठून लोक जॉईंट आहेत आपल्या दुकानाला?
ऑल ओव्हर महाराष्ट्र सगळीकडून. हो, सातारा इकडे, सातारा म्हणजे नाशिकपर्यंत, इकडे नगरपर्यंत सगळीकडून गेले महाबळेश्वर.
सातारा, आता इतके लांबून लांबून लोक येतात आणि खरेदी करतात.
हो,
लेडीजला एरिया सांगितलं, साताराच्याच जवळपास सांगितलं तिने आता मला, आणि ती इथं आली दिवस आता खरेदी करून गेल्या पण त्या एक दोन तासामध्ये खरेदी होती.
सातारा वेल्वेटमध्ये.
वेल्वेटमध्ये आहे बघा, पूर्ण डिझाईन केलेली आहे याच्यावर, एम्ब्रॉयडरी वर्क आहे.
हो, वेल्वेटमध्ये अजून पण डिझाईन आहे.
ते बघा तिकडे मागं सरांच्या मागं आहे, वरच्या बाजूला तिथे आहेत. आणि हे कॉटन मधले ना, आणि याला बघा इथे मागच्या बाजूला किती सुंदर डिझाईन केली आहे नॉट, खूप छान आहे.
कॉटनमध्ये नोट आहे आणि स्लीव्ज पण दिलेले आहे. ज्याला स्लीव्ज नाही लावले ना त्याला आतमध्ये दिलेली एल्बो स्लीव्ज आहे, लावू शकतात.
हा ओके. आणि मार्जिन पण भरपूर दिलेलं आहे त्यांनी, आतून स्टिच स्टिचिंग चांगलं आहे, अस्तर चांगल्या क्वालिटीचं आहे.
हो, मार्जिन पण दिलेले.
आणि इथं पूर्ण त्यांनी जो प्रिन्स कट दिलेला आहे व्यवस्थित, त्यामुळे फिटिंग व्यवस्थित.
हे कॉटनमध्ये नॉन पॅडेड.
नॉन पॅडेड म्हणजे याला पुढं कप नसते.
हो, याला पण फ्रंट हुक आहे.
ज्यांना कप्स नाही आवडत ना त्यांच्यासाठी खास वेगळं आपण बनवून घेतलेले आहेत कॉटन मधले बघा.
हे बघ, ह्यातली असं प्रिंट आपण मिळतात म्हणजे अडीचशे रुपयेपर्यंत.
यामध्ये काय स्टार्टिंग येणार सर? अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हम्म.
आता हे नवीन आलेले आहेत हे पॅटर्न, आतापर्यंत नव्हते आपल्या इथे, आता हे नवीन आलेले आहेत आणि यामध्ये डिझाईन्स खूप आलेत,
नवीन नवीन हो. हे बघ, असं प्रिंट आहे. डिझाईन खूप आहे, प्रिंट म्हणजे खूप मिळेल.
खूप छान छान डिझाईन आहेत बघा.
हम्म.
आणि याला सुद्धा तुम्हाला बघा आतून चांगला अस्तर आहे, त्याला व्यवस्थित स्टिचिंग आहे, प्रिन्स कट दिलेला आहे, परत मागं जे नॉट दिलेली आहे नॉटला पण डिझाईन केलेला असणार आहे.
हो,
आणि हा पूर्ण भाई जॉईंट आहे इथे, याला भाई जॉईंट आहे, जॉईंट करून घेण्याची गरज नाही. हा आपला फायदा आहे, म्हणजे तुम्ही क्लायंटला दिल्या दिल्या क्लायंटला आवडणार असा पीस आहे. आणि कसाही माणूस खरेदी करेल. हे कॉटन आहे बघा, स्टिचिंगलाच आपण चारशे आणि पाचशे रुपये देतो. तर तुम्ही हे विक्रीमध्ये जर अगदी अडीचशे रुपये जर आपल्या इथून घेतलं आणि चारशे पाचशे रुपयापर्यंत विकलं तरी कोणीही घेईल.
हो, चारशे रुपये. हो, विकू शकतो.
आणि क्वालिटी बेस्ट आहे, हुक्सची क्वालिटी चांगली आहे. काज बटन जे म्हणतो ना आपण, हे हुक केलेलं आहे ना, ही जागा पण व्यवस्थित आहे, असं निसटणार नाही, काही नाही.
हो.
आपल्याकडे wholesale मध्ये ब्लाऊज पीस पण अवेलेबल आहेत, जे तुम्हाला विक्री करण्यासाठी ठेवावे लागतात. यामध्ये पण तुम्हाला सिंगल पीस अवेलेबल राहणार नाहीये, तुम्हाला एकदम बंडल टू बंडल घ्यायचा आहे.
यामध्ये
कमीत कमी चार ते पाच हजाराचा माल आपल्या इथून तुम्हाला खरेदी करावा लागणार आहे.
हो
यामध्ये ब्रोकेटचं ब्लाऊज आता आपण कव्हर करतोय,
अठरा रुपयापासून आहे.
अठरा रुपयापासून ब्रोकेटचं ब्लाऊज.
हो, पण हे बंडलच येतो, पंधरा पीसचे बंडलच येतात.
ओके, अच्छा
हे बघा, असे हेवीमध्ये पाहिजे, हेवी पण डिझाईन आहे.
अच्छा, याची क्वालिटी लगेच बेस्ट होऊन जाते त्याच्यामुळे.
हां, कॉट हो क्वालिटी. आता हे कॉटन आहे, लपेट, हे सगळे तागेतले पीस आहे चांगले.
ओके, यामध्ये ऐंशी आणि एक मीटर दोन्ही उपलब्ध राहणार ना?
हो.
वेलवेट पण आहे.
वेल्वेटमध्ये पण डिझाईन आहे, वरती गोडाऊनमध्ये आहे सगळे डिझाईन, अजून नवीन पण फॅन्सी पण.
अच्छा, ओके.
हे बघा, आणि यातले हो नवीन यातले बघा, हे लाईट कलरचे शेड, हे कॉपर कलरचे शेड, असे बंडल मिळेल.
आणि एकाच कलर मध्ये पण, वा किती छान कलर आहेत सगळे, खूप छान आहेत पॅटर्न. आणि रेंज तुम्हाला हवी तशी उपलब्ध आहे, कमी.
हो, तीस पस्तीस चाळीस पन्नास जसं पाहिजे तसे व्हरायटी मिळेल. हे ऑर्गनचा पीस जसं ब्लाऊज.
आता हा नवीन आलाय बघा, यामध्ये पण कलर्स भरपूर असणार आहे.
हो, कलर आहे दहा दहाचे सेट, दहा पीसचा सेट आहे.
किती? दहाच आहे ऑर्गेन्झा मध्ये बघा.
हो,
आणि किती मीटरचं असतं हे?
ऐंशी सेंटीमीटर.
ऐंशी सेंटीमीटरचं. तर ऐंशी सेंटीमीटर मध्ये पण आहे.
हां, आणि स्टॉल पाहिजे, स्टॉल पण आहे.
ओके, स्टोल किती रुपयापासून आहे?
चांगल्यामध्ये नव्वद रुपये आहे, क्वालिटी चांगली आहे मेन, आणि साईज पण फुल आहे,
अच्छा, ओके, प्युअर कॉटन ना?
Pure cotton.
हा, हे बघा किती छान आहे पीस, एकदम छान.
यातले अजून डिझाईन पण मिळेल.
ओके, आपण एक ओपन करून दाखवला फक्त तुम्हाला साईज साठी. आणि पाकिट टू पाकिट याच्यातले आपल्याला जर मिक्स हवे असेल विक्रीसाठी तर देताल ना?
हां, हो हो,
ओके
साडीचे पण मिळेल.
ओके, साडी शेपर्स आहे.
हे पण हां कंपनीचे आहे, गार्गीचे, क्वालिटी चांगली आहे.
ओके,
आणि सेटिन पेटीकोट पण आहे. हो, गार्गीचे.
गार्गीचच आहे.
आणि अस्तरचे बंडल पण मिळेल, पन्नास पीसचा पन्नास कलरचा असेल, ऐंशी सेंटीमीटरचा आहे.
ओके, अच्छा, ऐंशी एक मीटरचं पण मिळेल ना?
आणि एक मीटरचा पण मिळेल, तागा पण मिळेल, वीस मीटरचा तागा पण आहे.
अच्छा, ओके, ताग्यामध्ये आपल्याकडे वेल्वेट पण आहे.
हो, वेल्वेट पण आहे आणि अस्तरचं पण आहे.
तर अच्छा, तुम्हाला हवे तेवढ्या लांबीमध्ये मिळेल.
हो
हे फक्त आपलं दाखवण्यासाठी आहे बघा, तुम्हाला इथं आल्यानंतर सिलेक्टिव्ह पीस कव्हर करण्यासाठी.
हो,
बाकी हवा तेवढा wholesale मध्ये आपल्याकडे गोडाऊन मध्ये माल उपलब्ध आहे.
इथे आल्यानंतर प्रत्येक वेळेस मला इथं वेगळ्याच डिझाईन बघायला मिळतात. बघा तुम्हाला अशा ट्रेडिशनल मध्ये जरी डिझाईन्स हव्या असतील तर ह्या सुद्धा तुम्ही कव्हर करू शकता. तुमच्या इथं जर अशा पद्धतीचे व्हरायटी कव्हर होत असेल तर. वेल्वेटमध्ये पण आपल्याकडे बघा अशा प्रकारे एकदम स्टॉकमध्ये माल असतो, तरी हा तुम्हाला नुसता दाखवण्यासाठी आहे. बघा भाईवाला आहे पूर्ण आणि शिलाई एकदम परफेक्ट आहे. मी स्वतः इथून ब्लाऊज घेऊन गेले होते तर क्वालिटी एकदम बेस्ट लागली होती. इथं बघा नेट मधून व्हरायटी आहे. नेटमध्ये पण तुम्हाला बघा अशा प्रकारे फुग्याचे स्लीव्ज आहेत, कलर सर्व तुम्हाला इथं बघायला मिळणार आहेत. यानंतर इथे बघा तुम्हाला अशा प्रकारे हा पॅटर्न आहे जो मिरर मधला असतो, त्यामधले कलर आपल्या समोर आहे. यानंतर हा जो मी दाखवला जिमीचू साडी आहे ना, त्याचं मटेरियल आहे बघा, त्याच्यामधले हे कलर्स आहेत जिमीचू मधले. यानंतर तुम्हाला या प्रकारे पूर्ण जॉर्जेट चिकन करी काम किंवा तुम्ही मिरर काम म्हणू शकता, जॉर्जेट मधले पॅटर्न आहेत.
जॉर्जेट.
रेट प्रत्येकाचे वेगळे लागणार आहेत, परंतु व्हरायटी तुम्हाला इथं कव्हर करता येणार आहे. आपल्या शॉपमधनं तुम्हाला दुसरीकडे खरेदी करायला जाण्याची गरजच पडणार नाहीये. फक्त मैत्रिणींना एकच म्हणणं आहे, येताना सिंगलची रिक्वायरमेंट नाहीये, तुम्हाला बिझनेससाठी तुम्ही इथून माल खरेदी करू शकता. हवा तेवढा माल हवा तेवढ्या क्वांटिटीमध्ये उपलब्ध राहणार आहे. ताग्यामध्ये पण तुम्हाला अस्तर आणि अशा प्रकारचे फॅब्रिक उपलब्ध राहणार आहे. यासोबतच शेपर्स आणि परकर सुद्धा आहे. ब्लाऊज पीसमध्ये पण तुम्हाला अगदी स्वस्त आणि मस्त माल बघायला मिळणार आहे. व्हरायटी बघा तुम्हाला हवी तेवढी हवी तेवढ्या क्वांटिटीमध्ये आणि प्रत्येक व्हरायटी वेगळी असणार आहे. तुम्हाला तरी बरेच हे पूर्ण हा जो पॅटर्न आहे इथून तिथपर्यंत फक्त स्ट्रेचेबलचा आहे.
इथून घ्या मॅडम.
आता बघा केशर फॅशन्समध्ये आलेलो आहोत, सर समोर आहेत आपले, तर तुम्ही यांच्या इथून wholesale बिझनेससाठी रेडीमेड ब्लाऊज खरेदी करू शकता, जे L to double X L साईजमध्ये असणार आहे. हा जो स्टॉक बघत आहोत आपण हा पूर्ण शेवटपर्यंत आपला हा जो स्टॉक बघत आहोत बघा इथून शेवटपर्यंत हा स्ट्रेचेबलचा असणार आहे आणि प्रत्येक यामध्ये आपल्याकडे पंधरा पंधरा वीस वीस कलर असणार आहे. पुढे आपण व्हिडिओमध्ये कोणत्या कोणत्या डिझाईन्स आहेत त्या आपण कव्हर केलेल्या आहेत. यानंतर इथे बघा आपल्याला सर्व व्हरायटीचे रेडीमेड ब्लाउजेस आहेत. यानंतर यामध्ये तुम्हाला वेल्वेट एम्ब्रॉयडरी पॅटर्न कव्हर करता येणार आहेत. आणि आपल्या इथं सध्या नवीन आलेले अशा प्रकारचे कप न यूज करता बनवलेले कॉटनचे ब्लाऊज पण आज आपण कव्हर करणार आहोत. यासोबतच पन्नास रुपयापासूनची व्हरायटी आज आपल्या शॉपमध्ये आज आपण कव्हर करणार आहोत.